छोटासा शॉर्टकट करणार आहे. म्हणजे मी आता डाळ भाताचा जो कुकर लावणार आहे तर भात लावणार, त्याच्यावर प्लेट ठेवणार आणि त्याच्यावरच ही पानं ठेवणार आहे. आज ना मी एक छान रेसिपी दाखवणार आहे. छान सगळेजण करतात पण करायला कटकट असते, त्यामुळे फारसं कोण केलं जाते, पण आवडते मात्र सगळ्यांना. आणि मी आज करणार आहे आळूच्या वड्या. तर त्याचं साहित्य सांगते हां तुम्हाला. पहिला कढीपत्ता, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, ओवा आणि ही डाळ आहे. ही डाळ आठ तास भिजत ठेवायची आणि ही भिजवून घेतलेली डाळ आहे. आणि हे आहे हरभऱ्याची डाळ.
कसली डाळ?
ही डाळ हे आहे आळू. आणि हे आळू प्रत्येकजण काय चूक करतंय की आळू घशाला खाजवते म्हणून पिठात किंवा डाळ बारीक करतात त्याच्यात आंबट टाकतात, पण तसं न करता काय करायचं, हे आळूलाच लिंबू लावायचा. म्हणजे काय होतंय, तुमच्या वडीची ना चव बदलत नाही. आळूला आंबट लावल्यामुळं काय होतंय, ते आळूचा खाजरापणा जातो आणि पिठात आंबट घातल्यामुळे त्याची जी चव बदलती ते ती पण बदलत नाही. ती एकदम चव आपली ओरिजिनल तशीच्या तशी राहते. हे असं नेहमी त्याला हे लावून घ्यायचं, लिंबू लावून घ्यायचं प्रत्येक पानाला. पानं स्वच्छ धुवून घेतलीत मी अगोदर आणि त्याला असा हा लिंबू लावून घ्यायचा. ह्या सगळ्या पानाला असा लिंबू लावल्यानंतर ही सगळी पानं मी अशी लिंबू लावून ठेवली. आता ही डाळ आहे, ही बारीक करायची आहे. तसं डाळीचं पीठ पण घेतलं तरी चालतंय, पण मी शक्यतो डाळ घेते कारण त्याची जरा छान खुसखुशीत होतात. डाळ पिठापेक्षा डाळीची छान होते, आळूवडी चांगली होते. आता हे मिक्सरला लावून घ्यायचंय. पण पद्धत सांगते तुम्हाला. ही डाळ आधी बारीक करून घ्यायची आणि नंतर हा जो मसाला संपूर्ण केलाय आपण, ओली मिरची, ह्याच्यात ओली मिरची घातली तरी चालतं किंवा तिखट घातलं तरी चालतं. मी शक्यतो तिखटच घालणार आहे, ओली मिरची घालणार नाहीये. हे बघा आता हे असं बारीक झालं छान एकदम, ही पेस्ट छान झाली अशी. आता ह्याच्यात आपल्याला हा जो मसाला सगळा घेतलेला आहे तो सगळा घालायचा. ही कोथिंबीर, पुदिना, ओवा, डाळीच्या कुठल्याही पदार्थात ओवा घालायचा कारण खाल खाता नाही तर खमंग लागतं पण आणि पचनाला चांगलं असतं. हे कढीपत्ता पण घालायचा कारण कढीपत्ता आपण नेहमी काढून टाकतो, पोटात जात नाही म्हणून. हे आलं घालायचं आणि ही लसूण घालायचा. हा लसूण झाला, त्याच्याबरोबर लगेच त्याच्याच अंदाजाने, पिठाच्या अंदाजाने आपण तिखट घालायचं, मीठ घालायचं, मीठ घालायचं आणि लगेचच तिखट पण घालून घ्यायचं, म्हणजे नंतर तुम्हाला काही त्रासच नाही. हे अंदाजानं तिखट आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता ही पानं मी सगळी स्वच्छ धुवून त्याला लिंबू लावून घेतले. हा हे पीठ तयार झालं बघा. ह्याच्यात सगळं जो तुम्हाला मी मगाशी दाखवला तो मसाला घालून तिखट मीठ पण घातले ह्याच्यात. तिखट मीठ घालून आता हे पूर्ण पीठ तयार झालं. आता हे पीठ आपण असं लावून घ्यायचं, पातळ असं लावून घ्यायचं. हे असं पान ठेवायचं परत दुसरं त्याच्यावर. हे असे तुम्ही किती पण लेअर करू शकताय. मी फक्त दोनच पानं लावणार आहे. किती पण पानं लावली तरी चालतात, पण ते काय होते फार जाड होते.
हे दुसरं पान.
चालू केलं. हां, आता हे अशी सगळी पानं लावून झाली की मी काय करणार आहे, मी एक छोटासा शॉर्टकट करणार आहे. म्हणजे मी आता डाळ भाताचा जो कुकर लावणार आहे तर भात लावणार, त्याच्यावर प्लेट ठेवणार आणि त्याच्यावरच ही पानं ठेवणार आहे, गुंडाळलेली पानं ठेवणार आहे. म्हणजे काय येईल, टू इन वन म्हणण्यापेक्षा थ्री इन वन होऊन जाईल. वेगळं काही करायला नको. त्याच्याबरोबरच ह्या कुकरबरोबरच आपल्या वड्या पण उकडून जातील. आणि नंतर त्याचं काय करायचं आहे तेही ते वेगळं मी सांगते. एकदा तयार वड्या झाल्या की मग त्याचे काय करायचं असतं, त्या कशा तळायच्या की काय करायच्या ते मी त्यावेळेला दाखवते. बघा आता ह्या अशा वड्या मी कुकरमधनं उकडून घेतलेल्या आहेत. आता ह्या अशा तिरक्या जरासं कट करून घ्यायच्या.
ही मोहरी, जिरं, हिंग, थोडा कढीपत्ता, हे थोडे पांढरे तीळ, हे घालायचं खोबरं, वाळलेलं खोबरं. वाळलं खोबरं घातलं की मीठ घालायचं, नंतर थोडं तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि आता घालायच्या ह्या वड्या. हे दोन मिनिटं झाकून ठेवायचं की झाल्या तयार वड्या, आपल्या खायला तयार झाल्या.